राज्याच्या राजकारणातून आताची एक महत्त्वाची बातमी आली आहे. माझा मुलगाच मला धनुष्यबाण आणि शिवसेना पक्ष पुन्हा मिळवून देईल असं उद्धव ठाकरे यांचं वक्तव्य आलं आणि पुन्हा एकदा राज्याच्या राजकारणात शिवसेना कोणाची, धनुष्यबाण कोणाला भेटणार, शिवसेना पक्ष पुन्हा एकदा ठाकरेंना मिळणार का याविषयी चर्चा निर्माण झालेली असताना शिंदेंना भाजपा झटका देण्याच्या तयारीत दिसत आहे. नेमकं काय झालंय ते सविस्तर बघण्याअगोदर चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. सविस्तर व्हिडिओ आपण बघूया, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर राज्याच्या राजकारणात गेल्या तीन वर्षापासून एकनाथ शिंदे यांना शिवसेना पक्ष आणि चिन्ह उद्धव ठाकरेंकडून निवडणूक आयोगाने दिलं, परंतु उद्धव ठाकरेंवर हा अन्याय झाला आहे ही सगळीकडेच महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यात भावना असताना आता शिंदे आणि भाजपाचं खरंच काही दिसत नाही. कारण येणाऱ्या ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत आणि त्याच्या जागेसंबंधी शिंदे गट आणि भाजपामध्ये आताच वाद निर्माण झालेला आहे. शिंदे गटाला मुंबईत शंभर जागा पाहिजेत आणि भाजपाला मुंबई ही स्वबळावर जिंकायची आहे. एखाद्या दोन ते तीन राज्याप्रमाणे बजेट असलेली मुंबई महानगरपालिका स्वतःच्याच हातात असावी असं भाजप नेत्यांचं, विशेषतः नरेंद्र मोदी, अमित शाह, फडणवीस यांचं म्हणणं आहे. त्यामध्ये कोणीही भागीदारी नको असं भाजपाच्या अनेक नेत्यांचं म्हणणं असल्याने आता शिंदेंची उपयुक्तता संपली असल्याने तसेच उद्धव ठाकरेंची ताकद कमी केली आणि ठाकरे ब्रँडसुद्धा कमी केला असल्याने आता शिंदे आम्हाला नको, त्यामुळे भाजपा शत शतप्रतिशत करण्यात भाजपच्या नेत्यांचा कल असून आता शिंदे पुढे काय करणार असं लक्षात येताच आता शिंदेंना भाजपा झटका देण्याच्या तयारीत आहे. धनुष्यबाण हे चिन्ह गोठून किंवा ते उद्धव ठाकरेंना देऊन शिंदेंची जी ताकद शिवसेना पक्ष आणि धनुष्यबाणावर राज्याच्या कानाकोपऱ्यात आहे, स्वतःच्या हिमतीवर नाही, ती भाजपाच्या आणि भाजप ईडी सीबीआय यांच्या जोरावर असताना आता शिंदेंना एकतर त्यांच्या नेत्यांना भाजपात विलीन करावं लागेल किंवा शिंदे गट सोडून इतर पक्षात जावं लागेल. परंतु भाजपाचं जो राजकारणाचा इतिहास बघता भाजपाकडे अनेक भ्रष्टाचारी नेते घेऊन त्यांना मंत्रिपद जे देत आहे, त्याचप्रमाणे शिंदे गटातील ईडी आणि सीबीआयचा धाक दाखवून शिंदे गटातील अनेक नेते, आमदार, मंत्री, खासदार यांना भाजपामध्ये प्रवेश देण्याची शक्यता भाजपाकडून व्यक्त केली जात आहे. त्यामुळे शिंदे हे सध्या घर का ना घाट का असे झाले आहेत. त्यामुळे त्यांनी उद्धव ठाकरेंना सोडून ठाकरेंचा पक्ष चिन्ह चोरून मोठी चूक केल्याची राज्याच्या इतिहासात व राजकारणात मोठी नोंद झाली आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात शिंदेंना असे अनेक मोठे धक्के बसताना शिवसेना पक्ष हा त्यांच्या हातातून निसटून पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांच्याकडे शिवसेना पक्ष जाईल यात काही शंका नाही असं संजय राऊत यांनी म्हटलं. राऊत यांनी सांगितलं की आता सरन्यायाधीशपदी मराठी माणूस बसलेला असताना त्यांनी ईडी सीबीआय यांना जे सूचना केलेल्या आहेत, तसेच जे राज्यात गेल्या दोन हजार चौदापासून विशेषतः तीन वर्षापासून जे राज्यात राजकारण झालं आहे त्याला चाप बसवण्याकरता व संविधान वाचावं याकरता नवीन सरन्यायाधीश जे मराठी माणूस म्हणून लक्ष देतील अशी आशा संजय राऊत यांनी व्यक्त केली. त्यामुळे राज्याच्या राजकारणात पुन्हा एकदा जी सुनावणी आता जून जुलैमध्ये होणार आहे त्या सुनावणीकडे राज्याचं नव्हे देशाचं लक्ष लागले आहे व या सुनावणीत जर ठाकरेंना पक्ष आणि चिन्ह मिळालं तर शिंदे गट हा पूर्णतः भाजपामध्येच विलीन करावा लागेल व शिंदेंचं राजकारण हे संपणार व ते इतिहास जमा होतील यात काही शंका नाही. शिंदे हे भाजपाच्या वळचणीला अगोदरच गेलेले असताना विशेषतः बाळासाहेब बाळासाहेब म्हणता म्हणता ते नरेंद्र मोदी यांचाच उच्चार नेहमी करतात, त्यामुळे ते काही महिन्यांनी भाजपामध्ये सुद्धा दिसतील असं वाटतं. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, एकनाथ एकनाथ शिंदे यांच्याकडून पक्षांनी चिन्ह उद्धव ठाकरेंना भाजपा देईल का व एकनाथ शिंदे यांचं राजकारण पुढील दोन ते तीन वर्षात संपेल का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.